नमस्कार. जिल्हा परिषद शाळा पूर्ण प्राथमिक शाळा मराठी नंबर एक, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि आपल्या या शाळेमध्ये आज आपण रक्षाबंधनाच्या निमित्ताने वृक्षाला एक राखी हा उपक्रम राबवणार आहोत. या उपक्रमाच्या निमित्ताने आपण वृक्ष संवर्धन ही संकल्पना वाढवणार आहोत आणि लोकांना झाडे लावा, झाडे जगवा आणि या वृक्षांचं संवर्धन सुद्धा करा असा संदेश आपल्याला द्यायचा आहे. या कार्यक्रमाला आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका गायकटे मॅडम, पदवीधर शिक्षिका वाकडे मॅडम, आपले ग्रामस्थ आणि या शाळेचे विद्यार्थी, या ठिकाणी राजेंद्र पवार सर उपस्थित आहेत, आपल्या शाळेच्या शिंगाडे मॅडम आणि सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत. आम्ही सर्व जगाला हा संदेश देऊ इच्छितो की वृक्ष लावा, वृक्ष जगवा आणि वृक्षाचं संवर्धन करा. एक राखी वृक्षासाठी, एक राखी वृक्षासाठी, एक राखी वृक्षासाठी हा उपक्रम यशस्वी करूया. धन्यवाद.